ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. सुप्रभात मंडळी, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मिथुन राशीचे त्याआधी प्रत्येक राशीचा मी जसा स्वभाव सांगतोय माझ्या अभ्यासाप्रमाणे गुणदोषासहित जो काय स्वभाव आहे तो आपण पहा. साधारणतः मिथुन राशीचा स्वभाव मी आपल्याकडे सांगतो. तर ही मिथुन रास राशी मालिकेतली तिसरी रास आहे आणि बुधग्रहाच्या अंमलाखाली येते. तर जाणून घेऊया आपण याचा स्वभाव कसा असतो सर्वसाधारणतः. आणि हे स्वभाव मिथुन राशीला पटेलच असं नाहीये, तर तुमच्या कुटुंबामध्ये जर कोणी मिथुन राशी असेल तर पटेल कदाचित, किंवा बाकी लोक बघतील आणि त्यांना ते पटेल, कारण हे पटकन एक्सेप्ट करणारी रास नाहीये सगळ्या गोष्टी, हे लक्षात घ्या. तर बुधाच्या अंमलाखाली रास येते. बोलका स्वभाव, सतत विद्यार्जन करणे, काही ना काहीतरी शिकत राहणे, शिकण्यात त्यांचा कल चांगला असतो, आत्मसात करणे, शिकत राहणे. परंतु काय करतात ते, एक ना धड बाराबर चिंता अशी परिस्थिती यांच्यात कदाचित होत राहते. म्हणजे जर ते लग्न राशी वर्ण सुद्धा आहे की चंद्र राशीचं भविष्य असतं तर त्याप्रमाणे जर लग्न रास सुद्धा जर आपण चेक केले तर जास्त प्रामुख्याने आपल्याला ते दिसून येईल. उत्तम बुद्धिमत्ता, पण संशयवृत्ती, कारण कन्या रास आणि मिथुन राशी या दोघे राशींचा स्वामी बुधच आहे. आता ह्यांचं कसं आहे, संशयवृत्तीमुळे सतत गोंधळलेला अशा प्रमाणे ते राहतात, गोंधळलेले असतात. सतत ही राशी संशयवृत्तीमुळे आपलं नुकसान करून घेत असते. त्याचबरोबर विद्या, विद्वत्ता हे सगळं मिळवण्यासाठी सतत त्यांची धडपड असते, धडपड राहते, त्याच्यासाठी ते प्रयत्नही करतात. उत्तम वक्तृत्व करणे, बोलणे, सावकाश बोलणे, समजून बोलणे, समजून सांगणे असे यांच्याकडे चांगले गुण असतात. भाषण करणे, एखादी गोष्ट पटवून सांगण्यात हे पटाईत असतात. बहुधा खरे बोलणे हा त्यांचा स्थायी स्वभाव असतो, खरंच बोलतात ते, पण बोलताना असं बोलतात की समोरचा दुखावतो. मग ती एक कला त्यांच्याकडे येत नाही किंवा ते त्यांना जमत नाही की कसं बोलावं. कसं असतं, माझं तरी मत असं आहे, आपण स्पष्ट बोला, पण समोरच्याचे आणि आपले नाते नष्ट होणार नाही असे बोला. असं जर जमत असेल प्रत्येकाला बोलण्यासाठी, फक्त मिथुन राशीचा नाहीये, पण हे मिथुन राशीचा दोष असा आहे की ते खरं बोलतात, त्याबद्दल प्रश्नच नाही, खरं बोलावं, पण पटकन बोलून कोणासमोर बोलावं, कसं व्यक्त व्हावं ह्या कडे जरा असं त्यांचा कल बरोबर असत नाही. तर त्यामुळे सतत असल्या बोलण्यामुळे आपल्या जवळची व्यक्ती कायम गमावून बसतात. आता मित्र जर चांगला असेल तर मित्राला पण असं काहीतरी टोचून बोलणार की तो मित्र यांच्यापासून मैत्री तोडण्याचा प्रयत्न करा. पण ह्यांचं चूक असत नाही, वृत्ती चुकीची असते, सांगण्याची पद्धत चुकीची असते. म्हणजे ह्यांच्या खरेपणाला हा सुद्धा एक दोष आहे, तर गमावून बसतात. यांचा शुक्र जर बलस्थानी असेल, म्हणजे चांगल्या स्थानी असेल, तर यांना कलेची विशेष आवड असते. हे सर्व प्रकारच्या कलेमध्ये कार्यरत असतात.
कार्य करत राहतात, चांगली चांगली कामं करतात. कलेशी म्हणजे नाटकामध्ये सुद्धा, बोलण्यात सुद्धा, एखादी चित्रकला म्हणा, एखादं काही लिखाण म्हणा, याच्यात चांगलं उत्तम त्यांना जर शुक्राचं त्यांना जर हे मिळालं तर भाग मिळाला किंवा शुक्राची साथ मिळाली तर चांगल्या गोष्टी होतात. सर्व प्रकारची विद्यार्जन करण्यामध्ये माहीरच असं असं नसतात, पण प्रत्येक शास्त्राचा थोडा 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 अभ्यास करून त्यांच्याकडे साधारणतः त्या प्रकारची बुद्धिमत्ता किंवा एखादा अभ्यासवृत्तीने त्यांच्याकडे एखादा अनुभव सुद्धा असतो आणि ते लोकांकडे शेअर करतात, सांगतात, सतत लोकांना ते सांगून चांगल्या गोष्टीसाठी प्रेरित सुद्धा ही व्यक्ती करते. आता सर्वच प्रकारचं शिक्षण घेते, पण एक ना भर भाडाभर चिंता यांच्या बाबतीत सुद्धा होत राहतं, कारण जे काय शिक्षण घेतलंय मूळ शिक्षण, त्या शिक्षणावरनच तर ते उपजीविकेची सेवा करतील असं यांच्या बाबतीत सुद्धा प्रत्येक वेळी घडेलच असं नाहीये. तर ते शिकतात एक किंवा काम एक वेगळंच करावं लागतं, अशाही प्रकारांच्या बाबतीत घडतात. ह्या राशीची लोक सतत शत्रूंवर विजय मिळवतात. ते मग कशाही पद्धतीने, हा मग नाटकी पद्धतीने करतील, काहीतरी रचना करतील, काहीतरी घडवतील किंवा त्यांना हाणून पाडण्यासाठी बऱ्याच प्रकारचे त्यांच्याकडे चालाकी चांगली असते शत्रूला हाणून पाडण्यासाठी, त्याचा ते चांगला उपयोग करतात. परंतु काही गोष्ट केल्यानंतर म्हणजे शत्रूंवरती विजय मिळवल्या मिळाल्यानंतर सुद्धा यांना मानसिक समाधान मिळत नाही, अशाही गोष्टी यांच्या बाबतीत काही काही वेळी घडत राहतात. मिथुन राशीची व्यक्ती सतत विरुद्ध लिंगी म्हणजे स्त्री असेल तर पुरुषाकडे, पुरुष असेल तर स्त्रीकडे आकर्षित करण्याच्या बाबतीत एकदम पटाईत असतात, आकर्षित करून घेतात. विरुद्ध लिंगी ते सतत काही ना काहीतरी छाप पाडण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना त्याच्यावरती छाप मिळते सुद्धा, लोकप्रिय त्यांच्यावरती केंद्रित होतात किंवा बघतात त्यांच्याकडे किंवा आकर्षित होतात. या गोष्टी त्यांच्याबद्दल मिथुन राशीच्या बाबतीत घडतं. या राशीची देवाबद्दलची श्रद्धा किंवा देवाबद्दल काही अर्चना किंवा देवाबद्दलच्या काही गोष्टी असतात ना, सेम गरजेनुसार बदलत राहतात, शेअर मार्केट सारखे. आता कसं आहे म्हणजे कुठून जास्त आता अमुक देवाची आराधना केल्याने अमुक गोष्टी आपल्याला चांगल्या प्रकारे मिळते किंवा फास्ट होतात, एखाद्याने जर सांगितलं तसंच सेम यांच्या बाबतीत सुद्धा होत राहतं आणि त्यानुसार ते शक्यतो करत नाहीत, पण जर असा जर त्यांचा ताळमेळ बसला किंवा नाही मनासारखं झालं ते पटकन देवसुद्धा बदलतील, पटकन त्यांची श्रद्धा सुद्धा त्यांच्या सोयीनुसार गरजेनुसार ते बदलत राहतात. या राशीचे जातक आपल्या सोयीनुसार आपल्या आवडीनुसार व्यवसाय धंदे करतात आणि त्या व्यवसायामध्ये त्यांना नक्कीच लाभ सुद्धा मिळतो, कारण त्यांची आवड असते, जिद्द असते त्या मागची, आणि त्यामुळे हे जातक त्या व्यवसायात सुद्धा चांगल्या प्रकारे आपली जडण म्हणजे नेतृत्व किंवा कर्तृत्व करू शकतात, दाखवू शकतात आपण त्या व्यवसायामध्ये मोठ्या प्रकारे करून, पण त्यांना त्याची आवड असायला पाहिजे. जर जबरदस्तीने एखादा व्यवसाय किंवा एखादी गोष्ट त्यांना करायला सांगितलं तर त्यांच्याकडनं ते पूर्ण होत नाही आणि त्यांना यश मिळत नाही आणि ज्याने त्याच्यावर अपेक्षा ठेवली असेल त्यांच्या सुद्धा अपेक्षा भंग होतात. या राशीचे जातक दुसऱ्यांना उत्तम मार्गदर्शन करतात, हे मात्र खरं आहे यांच्याकडनं. जर तुमची एखादी मित्र मैत्रीण जर मिथुन राशीची असेल ना तर तुम्हाला एखादं मार्गदर्शन करणं, ॲडवाइस देणं खूप चांगल्या पद्धतीने त्यांना जमतं, चांगल्या पद्धतीने ते समजून सांगतात, चांगल्या उदाहरणासहित ते सांगतात. परंतु ही व्यक्ती स्वतःसाठी जेव्हा काहीतरी करते ना, स्वतःसाठी काहीतरी करून घेते ना, त्यावेळी मात्र त्या व्यक्तीला ते लाभत नाही किंवा ती तीच थेरी तिच्यावरती यूज करू शकत नाही किंवा होत नाही. खरं म्हणतं तर मी तुम्हाला एक अनेक उदाहरण सांगतो. कसं आहे, मी माझं व्यक्त होणं सुद्धा याच्यात आहे की माझ्या माझे अनुभव सुद्धा आपल्याकडे शेअर करतोय. ज्या व्यक्तीला ज्या गोष्टीत सिद्धता प्राप्त झालेली असते ना, ही फक्त मिथुन राशीबद्दल सांगत नाही, सर्वांबद्दल सांगतोय. तर त्या गोष्टीची सिद्धता प्राप्त झाल्यानंतर ती सिद्धी ती स्वतःसाठी कधीच उपयोग करू शकत नाही. मी जर एक उत्तम ज्योतिषी आहे, मी लोकांना मार्गदर्शन करतोय, तर मी माझ्या ज्योतिषशास्त्राचा फायदा मी माझ्यासाठी करून घेऊ शकत नाही. अशाच गोष्टींना सिद्धी प्राप्त होते, अशाच व्यक्तींना सिद्धी प्राप्त होते. ज्यावेळी तुम्ही लक्षात घ्या, ज्याच्याकडे भरपूर टॅलेंट आहे पण ते स्वतःसाठी उपयोग करू शकत नाहीत, तर त्याचं टॅलेंट चांगलंच असणार, कारण तो दुसऱ्यासाठी का थोड्या लोकांना अरे ह्याने जर स्वतःसाठीच काय नीट करू शकला नाही तर दुसऱ्यांसाठी काय करणार, हे खोटं आहे. उदाहरणार्थ संन्यासी सुद्धा घ्या ना, संन्यासी जगासाठी खूप काही करू शकतात पण स्वतःसाठी उपभोगाला ते काहीच करत नाही. अशा काही गोष्टी ह्या मिथुन राशीच्या लोकांना लाभतात किंवा लागतात किंवा लागू पडतात. एखादा मित्र किंवा मैत्रीण मिथुन राशी जर आपल्याला असेल ना, किंवा ही व्यक्ती मिथुन राशीची उत्तम चांगली मैत्रीण होऊ शकते, त्यांच्याकडे आपण चांगल्या गोष्टी शेअर करू शकतात एक मित्र म्हणून. ते कधीही दुसऱ्याला त्या गोष्टी सांगणार नाही, जीव गेला तरी ते सांगायला जाणार नाही, ते त्यांच्या मनात शेवटपर्यंत तशाच ठेवतील, त्याचा अपप्रचार करणार नाही. हा, मात्र तुम्ही सांगितलेली गोष्ट जर मनातली त्यांना असेल ना, तर तुम्हालाच हॅरेसमेंट करून किंवा तुमच्याकडनं त्या ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतील, फक्त तुम्हाला, हा दुसऱ्याला म्हणजे दुसऱ्या गोष्टींना नाही किंवा दुसऱ्या गोष्टीतून नाही. आता तुम्ही एक गुपित गोष्ट जर त्याला सांगितलीस तर त्याचा फायदा त्याला कसं होणार याच्यासाठी तो कल बघेल, परंतु तुमचा फायदा गैरफायदा करून घेऊन दुसऱ्याला त्याचा फायदा मिळवून देण्यासाठी ती करणार नाही. त्यामुळे मिथुन राशीची व्यक्ती एक चांगला मित्र होऊ शकते, चांगली मैत्रिणी होऊ शकते. तुम्ही त्यांच्याबद्दल चांगल्या त्यांच्याबरोबर चांगल्या गोष्टी शेअर करू शकता. जर आपल्याला मन मोकळं करायचं असेल, सांगायचं असेल तर तुम्ही त्यांच्याकडे बोलू शकता, ते कधीही दुसऱ्याला सांगणार नाही. अशा सुद्धा या मिथुन राशीचे जातक असतात. आता ते सुद्धा कसं आहे, लग्न कुंडलीवरनं पण ठरतं, हेही सांगतो. आता तुम्हाला तुमच्या आयुष्यात जर एखादी तशी मिथुन राशीची मिळाली असेल, गावभर ढिंडोरा पिटतंय काहीतरी सांगितलं, तर तो लग्न राशी सुद्धा त्याची वेगळी असू शकते, नक्षत्रामध्ये सुद्धा फरक पडतो, हेही लक्षात घ्या. असं सर्वसाधारण ह्या मिथुन राशीच्या जातकांचा मी केलेला अभ्यास किंवा माझ्याकडे आलेले क्लायंट्स, माझ्याकडे येणारे पत्रिका बघणारी लोक किंवा माझ्या आयुष्यात असलेले बरेच मिथुन राशीची लोक आहेत, तर अशा मिथुन राशीच्या लोकांच्या बद्दलचे जे मला माझ्या अभ्यासाने जे वर्तन करता आले, त्याच्यात चांगले गुण पण मी तुम्हाला सांगितले, वाईट गुण पण सांगितले. कसं असतं, गुण हे आपले आपण ठरवू शकत नाही. आपण आपल्याला जर तुम्हाला त्याच्यातले चांगले पॉईंट्स असतात ना, ते तुम्हाला आज पटतील, पण एखादा पॉईंट पटणार नसेल ना तर तुम्ही सांगणार नाही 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 मी असा नाहीये, माझ्यासारखं नाहीये, एक काहीतरी चुकीचं सांगतायत काय गुरुजींना ते अभ्यास नाही, असं तुम्ही सांगू शकता. हे प्रत्येक राशीचे लोक करतात, याचा मला उत्तम अनुभव आहे. मी जेव्हा त्यांच्याबद्दल चांगलं सांगतो, हा हा मी असाच आहे, तू असं करतोस भाई चुकतं, नाही गुरुजी माझ्याकडनं तसं सहसा जी असं घडत नाही. जे ह्या प्रत्येक राशीमध्ये हे असतं की आपले गुण हे मात्र चांगले असतात, दोष हे आपले नसतात, ते दोष आपले नसतात म्हणून ते लोक दुसरी काढतात ना, अशा काही गोष्टी. आता सर्वसाधारण मिथुन राशीबद्दल मी तुम्हाला हे सांगितलं.